नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे Bharti's Nakshatra या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की यात्रेमधील मी खरेदी किती रुपयांची केली याचे मी तुम्हा सर्वांना उत्तर विचारले होते. तर यामध्ये मला एका मैत्रिणीचे बरोबर उत्तर भेटले होते.
तर त्यांना मी एक गिफ्ट देखील पाठवलेले आहे, ते त्यांना भेटले आणि त्यांना आवडले देखील. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विचारणार आहे की मी इथून पुढे ज्यावेळेस सुरुवात करेल आता मी, तर त्यावेळेस मी किती एकूण किती गावांची मी नावे घेते हे तुम्ही मला कमेंट्स करून सांगायचे आहे.
मी ज्यावेळेस तुम्हाला गोष्टरूपी हे सांगेल तर त्यावेळेस मी सांगत असताना मी किती गावांची नावे घेते हे तुम्ही मला कमेंट्स करून यूट्यूबवरच सांगायचे आहे. व्हॉट्सअपवर उत्तर ग्राह्य धरले जाणार नाही. तर चला तर मग करूया आपल्या आजच्या गोष्टीला सुरुवात. मैत्रिणींनो, माझ्या मुलाची नीटची परीक्षा होती. ती परीक्षा होती शेवगाव या गावामध्ये. तर आम्ही सकाळीच काष्टी या गावावरून निघालो. निघाल्यानंतर आम्हाला रस्त्याने वडगाव, लोणी ही गावे लागली. त्यानंतर अहमदनगर मार्गे, अहमदनगर हे माझे माहेरघर, येथून आम्ही पुढे गेलो. त्यानंतर आम्हा माझ्या सासूबाईंचं देखील माहेरगाव हे आम्हाला भेटले. त्या त्यांच्या माहेरगावची कुंदा आणि ओली बे भेळ, ओली भेळ, सुकी भेळ हे देखील तिथं खूप फेमस आहे. तर त्यांचे गाव होते करंजी. त्या करंजीमधून देखील आम्ही पुढे गेलो. तिथे थांबलो नाही कारण आम्हाला संध्याकाळी तिथे मुक्कामाला यायचे होते म्हणून आम्ही त्यावेळेस थांबलो नाही. उन्हामुळे जवळचे पाणी देखील संपलो. मग आम्ही हरेवाडी या गावामध्ये थांबलो. तिथून थंड पाणी घेतले, थंड पाणी पिलो, खूप छान थंड असं वाटले. त्यानंतर आम्ही पुढे गेलो. मैत्रिणींनो, पुढे गेल्यावर आम्हाला एक गाव भेटले. त्या गावामध्ये बघा, प्रत्येक गावामध्ये तर वेस असतेच असतेच असते. प्रत्येक गावामध्ये पूर्वीपासून वेस असते, परंतु ह्या गावामध्ये पूर्वी वेस याच्यावरून त्या गावाचं नाव पडले. ह्या गावामध्ये किती वेस आहेत त्याच्यावरून त्याचं गा नाव पडलं आहे. तर त्या गावामध्ये एकूण तब्बल तीस वेस होत्या, तीस वेस होत्या म्हणून त्या गावाचे नाव तीसगाव हे पडले. आता बऱ्याचशा म्हणजे ते वेस राहिलेले नाही आहेत, काही थोड्याफार प्रमाणातच वेस राहिलेले आहेत, परंतु पूर्वी त्या गावात तीस वेस होत्या म्हणून त्या गावाचे नाव पडले तीसगाव. नंतर आम्ही तिथून पुढे गेलो गेलो बरेच पुढे गेलो. उन्हाळा पण खूप तप्त होता वगैरे असं. नंतर आम्हाला ढवळवाडी लागली. त्याच्यानंतर आम्हाला चितळी देखील भेटले. त्याच्यानंतर मग आम्हाला भगूर हे गाव भेटले. त्याच्यानंतर मग आम्हाला देवराई भेटले. देवराई नावामध्येच किती थंडावा वाटतो, एकदम थंड असे वाटते. मग आम्ही आमच्या ठिकाणी पोहोचलो. तिथे दिवसभर थांबलो केलो, त्याला त्याच्या कॉलेजमध्ये सोडलं आणि आम्ही आमचे बऱ्याच ठिकाणी टाईमपास केला, निवांत बसलो दोघंजणं. तिथं गाडीत बसून देखील आम्ही भरपूर असे शॉर्ट्स काढले, व्हिडिओज काढले आणि त्यानंतर त्याचा पेपर सुटल्यावर आम्ही परत माघारी करंजी या गावी मुक्कामी आलो आणि दुसऱ्या दिवशी नगरला येऊन परत आज मी काष्टीला आलेली आहे. तर असा झाला आमचा पूर्ण प्रवास. आता याच्यामध्ये आज मी किती गावांची नावे सांगितलेली आहेत हे तुम्हाला कमेंट्स करून सांगायचे आहेत. डबल गावांची नाव धरायची नाही आहेत, एकदाच एक ना नाव येईल तेच आपल्याला सांगायचं आहे. तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की आज आपण किती गावांची नावे सांगितली आहेत. धन्यवाद.